माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी आज माजलगाव तहसीलमध्ये जाऊन तेथे शासकीय कामांचा आढावा घेतला. सदर आढावा आज मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 2 वाजता घेतला. यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांची देखील उपस्थिती होती. माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी त्यांच्या नेतृत्वामध्ये आज माजलगाव तहसीलमध्ये दाखल झाले. तसेच माता भगिनींचा सन्मान करणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यभर राबविण्यास प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली आहे. त्यांनी आज तहसील कार्यालय माजलगाव येथे माजलगाव, धारूर आणि वडवणी या तिन्ही तालुक्यातील योजनांच्या कामकाजाचा त्यांनी आढावा घेतला. यामध्ये आत्तापर्यंत प्राप्त झालेले अर्ज, पात्र अर्जाचे तपशिलावर माहिती घेतली. ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोचावी याकरिता प्रशासनाने प्रयत्न करावेत. तसेच सोयाबीन व कापूस पिकासाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान वाटपाबाबत आढावा घेतला आणि माजलगाव तालुका क्रीडा संकुल कामाचा सविस्तर त्यांनी आढावा घेतला. अशा प्रकारे विविध शासकीय कामकाजाचा माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन आज आढावा घेतला.